हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हा आजचा ब्लॉग होत आहे मोबाईलच्या रिलेटेड. मी कालच ना नवीन मोबाईल घेतला आणि खूप जणांच्या कमेंट आल्या की ताई कोणता मोबाईल घेतला वगैरे. म्हटलं आता मोबाईल म्हणजे माझ्या सोशल मीडियाच्या जर्नीमधला ना सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट होता आणि ते मी कसं हँडल केलं ना ते म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावं. कारण सगळ्यांना वाटतं की सोशल मीडियामध्ये ग्रोथ करण्यासाठी एक चांगला मोबाईल पाहिजे, एक चांगली लाईफ पाहिजे, म्हणजे राहणं वगैरे सगळ्या गोष्टी हे होतात. पण माझ्या बाबतीत असं काहीच नाही झालं, सगळं उलटच झालं. तेच म्हटलं आज पूर्ण जर्नी ना तुमच्यासोबत थोडी मी शेअर करते. तर मग एक मिनिट थांबा, ते व्हिडिओ चालू आहे की नाही बघितलं, बाकी काही नाही. newmobile आहे, न्यू मोबाईलमध्येच हा व्हिडिओ शूट करते. कसा वाटला, काय डिफरन्स वगैरे ते नक्की कमेंट करून सांगा. तर मग ना माझी सोशल मीडियाची जर्नी चालू झाली. माझी चिमणी दीड दोन महिन्याची होती तेव्हापासूनच मी स्टार्ट केलेलं आणि जसं स्टार्ट केलं ना तसा पहिला धक्का मला बसला. म्हणजे हजारच्या आसपास माझे व्ह्यूज जायला चालू झाले होते आणि दीड महिन्याची मी चिमणीला लस देऊन आणली होती आणि चिमणी एवढी जास्त रडत होती ना, आणि त्या ह्याच्यामध्ये माझ्या हातून ना मोबाईल सटकला आणि पूर्ण असा पलटी पडला. Samsung चा मोबाईल होता ए फोर्टीन म्हणून आणि तो फुटला माझ्याकडून, म्हणजे पूर्ण अशी काच वगैरे हे झाली. म्हणजे मी चालवला तसाच आत्तापर्यंत, मी माझा कालचा नवीन मोबाईल घेऊपर्यंत ना तसाच मोबाईल यूज केलेला आहे तो फुटलेला मोबाईल. म्हणजे विचार केला थांबावं, नाही होते आपल्याच्यानं वगैरे, मोबाईल पण फुटला आता मी कसं हँडल करेन वगैरे सगळ्या गोष्टी. पुन्हा विचार केला देव परीक्षा घेतोय, आपल्याला थांबायचं नाही. मग त्याच मोबाईलमध्ये मी सगळ्या गोष्टी चालू केल्या. बॅकग्राऊंडचा आवाज <laughs> हसा येतं कधी कधी, पण तुम्ही समजूतदार आहात त्यामुळे मला काय वाटत नाही, त्यामुळे जाऊ द्या. मग ना विचार केला थांबावं आता काय करू वगैरे, मोबाईल तर नाही, म्हटलं तसंच शूट करू तर काय नाही. म्हणजे असं सुरुवातीला कसं असतं फुटका मोबाईल असं चालवायला ना नको वाटतं, असं वेगळंच वाटलं मला पण सुरुवातीला वाटलं, पण म्हटलं नाही थांबायचं नाही, काम ह्याच्यातच करायचं. मग त्याच मोबाईलमध्ये मी काम करून ना माझं यूट्यूबचं चॅनल मॉनिटाईजचं असू द्या नाहीतर इंस्टाग्रामचं चॅनल असू द्या, सगळं ना मी त्याच मोबाईलमध्ये फुटलेलं केलं. आणि आत्ता यू म्हणजे आत्ता ह्याच आठवड्याच्या मागच मी तुम्हाला बोलले होते पण मोबाईल रिपेअर करून आणला, तरीही चिमणीच्या पप्पांनी मला काल newmobile घेऊन दिला. आता तो मोबाईल कोणता घेऊन दिला ते पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि मी कशा मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करत होते ना तो डिस्प्ले चेंज केला, माझ्याकडे डिस्प्ले आहे, म्हणजे व्हिडिओ काढायचं तर विसरले मी गडबडीमध्ये, पण तो डिस्प्ले आहे फुटलेला, मी दाखवते कशा मोबाईलमध्ये मी तुम्हाला काम करत होते.
बापरे, बघा दिसतोय की दिसला नाही ना, तरी पण आता मला समजना दिसतोय की नाही, की मी दुसरी क्लिप लावेन जरी दिसला नाही ना तर बघा पूर्ण माझा मोबाईल आहे ना पूर्ण असं क्रॅश पडलेला आहे वरून खालून सगळीकडून. प्लस त्याच्यामध्ये डॉट डॉट पण आले होते काही ठिकाणी. मी अशा मोबाईलमध्ये सगळे व्हिडिओ शूट केलेले आहेत आणि प्लस ते चौसष्ट जी बीचाच मोबाईल होता, जास्त स्पेस पण नव्हता. एक व्हिडिओ शूट होत होता, बाकी सगळं डिलीट मारायला लागत होतं, पुन्हा वापस व्हिडिओ शूट करायला लागत होतं. तरी पण मी अशा मोबाईलमधून इथंपर्यंत आले. अरे बापरे, आज
वांगे, बैगन, टमाटर, नेनुआ, मिर्ची, अदरक.
लोकांमध्ये राहणं नाही असंच असतं, सगळं दारावर येतं, कुठं जायची गरज नाही, असा विषय राहतोय. जाऊ द्या, तर त्यांचा टाइम झाले. मी पाचच्या दरम्यान व्हिडिओ शूट करते ना, त्यामुळे सगळं चालू आहे. असं काय नाही, हा आहे. आणि आता newmobile घेतलेला पण तुम्हाला दाखवते. Samsungचाच मोबाईल घेतलाय, कारण का तो माझा फेवरेट ब्रँड आहे Samsung पहिल्यापासून. ते आयफोन होता पण मी विकला, त्याचं कारण काय तर ते बॅटरी वगैरे टिकत नाही ना, मला लय कंटाळा येतोय, एडिटिंगला टाइम लागतोय, प्लस भरपूर टाइम द्यायला लागतो ना सोशल मीडियासाठी, मग ते आयफोनमध्ये शक्य नाही होते, म्हणून ते विकून टाकला. तर हा घेतलाय काय Galaxy F fifty five five G. थांबा मी दाखवते जवळून तुम्हाला, दिसतोय का? हा वाला घेतलाय हा. आणि याची प्राइस ना कुठं आहे, कुठं याची प्राइस तर इथं कुठं तर असते, मला समजून गेले, जाऊ दे, ह्याच्यावर दिलेलं नाही वाटतं.
वांगे, टमाटर, मिर्ची, अदरक, बैगन.
तर ना हा मोबाईल मला फक्त वीस हजार रुपयाला पडलाय, जो मी काल घेतला ना. याची सुरुवातीला प्राइस काय तर तीसच्या आसपास काय तर चालू होती, पण आता डाऊन झाले ना, मग वीस हजाराला पडला मला हा मोबाईल. हवालाच घेतलाय आणि त्याची क्लॅरिटी वगैरे सगळं बघू शकताय तुम्ही कसं आहे कसं नाही. तर असं नाही आहे की चांगलाच मोबाईल. आणि हा माझा आधीचा मोबाईल होता ना, तो पण साडेसोळा हजाराचा मोबाईल होता. त्या टायमिंगला मी फक्त साडेसोळा हजाराचा मोबाईल घेतला होता. तर सोशल मीडिया नव्हतं, मग असा सहज वापरायला घेतलेला आणि नंतर ते सोशल मीडियावर आले. आणि सोशल मीडियाच्या म्हणजे जर्नीमध्ये ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणाचं हे असेल ना, मी कुणाकडून शिकले वगैरे, सगळ्यांना वाटतं नाही ना कुणाकडून शिकले वगैरे, तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत त्या गोष्टी पण थोड्याशा शेअर कराव्या. तर मी ब्लॉगिंग ना भक्ती त्यांच्याकडून शिकलेलं आहे. भक्ती ब्लॉगर तुम्हाला माहीतच असेल, भक्ती चेड्डे म्हणून आहेत आपल्या ह्याच्यावर, यूट्यूबवर आहेत, इंस्टाग्रामवर आहेत. त्यांची मनस्वी मनू चिमणीसारखी सेम मुलगी आहे, तिची हेअर्स वगैरे सेम चिमणीसारखे आहेत.
तर त्यांचे ब्लॉग म्हणजे मी सुरुवातीला मला त्यांचे असे घरातच बसलेले चिमणी पोटामध्ये होती, सहज असं बघत होते, त्यांचे ब्लॉग आले, बघितलं लहान मुलीला घेऊन सगळे हँडल करतायत वगैरे, म्हटलं आपण पण करू शकतोय का. मग त्यांचे ब्लॉग बघितले आणि म्हणजे आधीचे व्हिडिओ चेक केले मी त्यांचे, कसे शूट करत होते, व्हॉइस तवाचा, नंतर डिफरन्स, म्हणजे सगळ्या गोष्टी मी त्यांचा फुल चॅनल आहे ना यूट्यूबचा फुल म्हणजे असं चेक केला पूर्ण. एक दिवस मी त्यांच्या चॅनलच्या मागे लागले होते. आणि नंतर मी ना चिमणी पोटात असतानाच व्हिडिओ करायला चालू केलं, पण ते म्हणजे असं एवढं एडिटिंग वगैरे जमत नव्हती, व्हॉइस ओव्हरचं एवढं म्हणजे काय माहिती नव्हतं ना, मग जरा त्रास झाला. पण नंतर हळूहळू हे केलं, मग पुन्हा चिमणी झाली सगळं स्टॉप झालं. मग चिमणी जेव्हा दीड दोन महिन्याची झाली ना, मी वापस चालू केलं सगळं, म्हणजे दीड महिन्याच्या आताच एक महिन्याचे झालेलं बहुतेक तेव्हाच केलं होतं स्टार्ट. आणि पुन्हा वापस मी चालू केलं आणि त्याच्यामध्ये मला सेक्स म्हणजे सक्सेस आलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता मला ह्या सोशल मीडियामध्ये आता जसं पुढं जाईल तसा थोडाफार प्रॉब्लेम पण येतो ना, तोच आला. आणि माझं नशीब बघा किती म्हणजे चांगलं आहे, स्वामींच्या आशीर्वादानं मला त्याच ताईंनी गाईड केलं ज्यांच्याकडून मी ब्लॉगिंग शिकले, म्हणजेच भक्तीताईंशीच माझं बोलणं झालं. ते पण एक गीतांजली मावशी म्हणून आहेत ज्या माझ्या प्रत्येक व्हिडिओवर छान छान कमेंट करतात वगैरे, त्यांनीच त्यांची ओळख करून दिली. आणि एवढ्या मोठा ब्लॉगर म्हणजे हे असतंय ना, म्हणजे सोशल मीडियामध्ये कसं आहे, कोण कुणाला काही सांगाय बघत नाही, कॉम्पिटिशन असतं सगळ्यांच्यामध्ये, पुढं जाण्याची घाई म्हणा काय म्हणा. माझं तसं काय नाही, कारण मला फक्त माझी लाईफ सेट करायची आहे, याच्यासाठीच मी सोशल मीडियावर आहे. कुणाला मला चॅलेंज द्यायचं नाही, काहीच नाही. मी माझ्या लाईफमध्ये जशी आहे तशी खुश आहे. तर मग त्या ह्याच्यामध्ये ना म्हणजे मी तसं खूप जणांना मेसेज केलं, तसं मी आता नाव वगैरे तर कुणाचं घेत नाही, पण नाही कोण सांगत आहे की बाबा हा नाही असं नाही असं. पण अक्षरशः मी ज्यांच्याकडून ब्लॉगिंग शिकले ना त्यांच्याकडूनच मला हेल्प मिळाली की पुढं काय करू काय नाही, कसा टाईप नाही, म्हणजे खूप सारे प्रॉब्लेम असतातच. मग सगळ्या गोष्टी म्हणजे मी डायरेक्ट त्यांना बोलले ना, खरंच छान वाटत होतं. मला वाटलं पण नव्हतं ज्यांच्याकडून मी ब्लॉगिंग शिकले इथंपर्यंत त्यांच्या म्हणजे ह्याच्यानुसार आले आणि त्यांच्याशीच बोलून माझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह होईल. छान वाटलं खरंच त्या ताईंना बोलून. आणि खरं तर अशी माणसं पाहिजेत की पुढं घेऊन जातील. काही लोकांना वाटते हा ही आपल्या पुढं गेली वगैरे असे विचार करतायत, पण खरंच काही माणसं असते जे खरंच खूप छान असतात मनातून. आणि जेव्हापासून मी चॅनेल खोललंय ना, स्वामींच्या आशीर्वादाने ना सगळी माणसे माझ्या आयुष्यात चांगले आलेले आहेत, ज्यांनी एवढा सपोर्ट केलाय की इथंपर्यंत मी आहे. तुमच्या सगळ्यांचा सपोर्टच आहे जो की मला इथंपर्यंत आणलाय. कारण माझी लाईफ पण एवढी चांगली नाही की मी तुम्हाला काय काय दाखवू शकेल. तुम्हालाही माहीत आहे मी म्हणजे कशी राहते वगैरे, तरी तुम्ही सगळेजण एवढं प्रेम देताय म्हणजे व्हिडिओसाठी, हे म्हणजे खरंच ते सगळं विचाराच्या बाहेरचं आहे. कारण का आता सगळ्यांचे ब्लॉग बघते ना, राहणीमान म्हणा आहे, माझ्याकडे कोणतीच गोष्ट नाही, मी एकदम सिम्पल राहणीमान वगैरे सगळं म्हणजे हे असून सुद्धा एवढं प्रेम देतात ब्लॉगिंगला खरंच. म्हणजे आता ज्यांना स्टार्ट करायचं असेल ना, मी त्यांच्यासाठी सांगते की असं नाहीये की सगळ्या गोष्टी आपल्याकडे हव्याच आहेत तेव्हाच होईल. शून्यातून तुम्ही निर्माण करा. जर आपल्याकडे काय असेल ना, देव आपल्या पाठीशी असेल ना, नक्कीच काय ना काय करू शकशील. व टाइम वेस्ट करण्यात काहीच हरकत नाही.
म्हणजे सॉरी उलटं झालं काहीतरी, टाइम वेस्ट करू नका असं म्हणायचं आहे मला. लवकर सुरुवात करा करायची तर. असं नाही की सगळ्या गोष्टी हव्यात, बस वेळ आल्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्याला भेटतात. फक्त तुम्ही सुरुवात तर करा, मेहनत करा, नक्की हे होईल. आणि ज्याला कुणाला डाऊट असेल माझ्या पहिल्यापासूनचे तुम्ही व्हिडिओ चेक करा. काही जमत नव्हते मला, असं कुत्रं मागं लागल्यासारखं मी अशी बडबड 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 करत होते. मला समजायचं पण नाही मी योग्य म्हणजे बरोबर बोलते की नाही, काय समजायचं नाही. चालू झाली गाडी की थांबायचेच नाही माझे म्हणजे. आणि आताचा डिफरन्स बघा, म्हणजे हळूहळू माणूस शिकत जातं, जसं जसं पुढं जातं शिकतं. सुरुवात तर करा, तुम्हाला वाटतंय सुरुवातीला अवघड आहे वगैरे, काय नाही करू शकशीला. तर हीच होती माझ्या फोनची जर्नी सोशल मीडियाच्या, जे की मी एवढ्या खराब फोन म्हणजे मलाच हसायचं की कोणी विचार पण करणार नाही. मी हा मोबाईल घेऊनच फिरत होते आणि मला माझे कोणी जरी भेटलं ना तरी हाच मोबाईल माझ्याजवळ असायचा. मलाच हसा यायचं की कोणी विचार पण करणार नाही की ह्या मोबाईलमध्ये शूट करत असेल. पण परिस्थितीच अशी होती की भाग होतं ते करणं, थांबण्यापेक्षा मला त्याच्यामध्ये करणं महत्त्वाचं वाटलं. जर मी तिथं थांबले असते तर ती सोशल मीडियाची माझी जर्नी तिथंच थांबली असती ह्या मोबाईलसोबत. पण ह्याच मोबाईलनं मला साथ दिली आणि इथंपर्यंत आणले. आणि खरंच ह्या मोबाईलचं thank you, भले फुटलेला असो कसाही असो, पण इथंपर्यंत येण्याचं कारण हाच मोबाईल आहे माझा. मलाच म्हणजे कधी कधी प्राऊड वाटतं की हा बाबा हिंमत आहे तुझ्यात, करून दाखवतेस तू, कसं का असताना परिस्थितीशी लढत करून दाखवते. बस हेच होते. काय नाही जास्त महागाचा फोन नाही हा, आयफोन बिफोन नाही. आयफोन होता पण नको, ते झंझटच नको म्हणून घेतला. चला मग कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. तुम्हाला चिमणीला बघायची इच्छा असेल, तुम्हाला प्रत्येक ज्या व्हिडिओमध्ये चिमणी दिसत नाही तिथं तुमची कमेंट असते, ताई चिमणी नाही दिसली. चला मग तुमच्यासाठी ना आता हा व्हिडिओ संपल्यानंतर एक क्लिप चिमणीचे दाखवते मी लास्टला, चिमणीला सुद्धा बघा, कारण का तर चिमणीचे सगळ्यात मोठे फॅन्स आहेत माझ्यापेक्षा. माझे तर नाहीच, मला वाटतंय सगळे चिमणी चिमणीच करत असते. चला मग मी तुम्हाला बाहेर जाऊन चिमणीला भेटवते. आतीजवळ आहे ती ना, आतीला नाही भेटवू शकत सॉरी, पण चिमणीला भेटवते, समजून घ्या, चिमणीला भेटवते. चला काय करायली तू, इकडे बघ. ऐ चिमण्या, हा काय करणार आहे त्या मिक्सरचं भांड्याचं तू? चिमण्या
काय चल चिमण्या आणतो बघ.
काय झालं इकडे बघ, मार नका त्याला, लय मारते बघ. ए मारके
चिमणी इकडे बघ, चिमणी चिमणी इकडे बघ.
बाबा,
I, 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 काय
तोंडातनं बोट काढ,
ओ काढ तोंडातून.
ओळख तर काय नाही. नाही, मी कुठं नाही चालले.
हा या बघ.
मी दुकान जाईन तेव्हा तुला घेऊन जाईन ना. आता मी कुठं नाही चालले.
ई
आजी ये ये ये. कुठं चालले नाही मी, कुठं चालली नाही नाही ना.
घेऊन जा म्हणा, आईला घेऊन जा म्हणा, फिरायला
आ,
कुठं नाही चालले
घेऊन जा.
ई चिमणी चिमणी ये माझ्याकडे ये.
ना बाबू, मी चालत.
अरे आईने असं जादू केला का?